नमस्कार, विधा किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे परफेक्ट असा बनणारा ढोकळा. त्याकरिता लागणारं साहित्य, इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, एक वाटी रवा, मीठ, निंबूसत्व, सोडा, साखर, तेल आणि पाणी. सर्वात पहिले आपल्याला एका कढईमध्ये पाणी घालून त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये एक स्टँड घालायचं आहे आणि 5 मिनिटासाठी पाण्याला गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण एकीकडे आता एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन घालूया, एक वाटी रवा घालूया आणि त्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालत आहे आणि चवीनुसार साखर घालते आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत सोडा. तर तुम्ही बघू शकता, मी येथे छोटा चम्मच सपाट असा सोडा घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत 2 पळी इतकं तेल आणि एकीकडे मी एका वाटीमध्ये एक छोटा चम्मच निंबूसत्व घेते आहे आणि त्यामध्ये पाणी घालून त्याचं निंबूसत्वाचं पाणी बनवून घेते आहे. आणि त्यानंतर आता आपण त्या बॅटरमध्ये थोडं थोडं करून पाणी घालूया आणि आपल्याला बॅटरला बनवत असताना ते एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं आहे. त्यामुळे काय त्याच्यामध्ये गाठी होतील नाही आणि आपण एकाच डायरेक्शनने फिरवू, त्यामुळे तो जो ढोकळा आहे तो छान असा फुलेल. आणि आता आपण त्यामध्ये निंबूसत्वाचं केलेलं पाणी घालूया. हे घातल्याबरोबर आपण लगेच फास्टमध्ये फिरवायचं आहे, जेणेकरून आपला ढोकळा छान फ्लफी आणि सॉफ्ट होईल. आणि एकीकडे आपण एका प्लेटमध्ये तेल लावून घेत आहे आणि त्यामध्ये हे बॅटर घालून त्याला छान टॅप करून घेऊया, जेणेकरून त्यातले जे एअर्स असेल ते बाहेर निघेल आणि ढोकळा चांगला फुलेल. त्यानंतर आपण त्याला कढईमध्ये ठेवूया आणि आपण याला 10 ते 15 मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला त्याला होऊ द्यायचं आहे. 15 मिनटानंतर तुम्ही चेक करा ढोकळा झालेला की नाही, पण 15 मिनटाच्या आधी त्याला बिलकुल उघडून बघू नका, कारण की त्यामुळे तो ढोकळा व्यवस्थित होणार नाही. तर तुम्ही बघू शकता, 15 मिनटांनंतर मी त्याला चेक करते आहे तो झालेला की नाही. तर बघू शकता, मी त्यात सुरी घातली आहे, ते सुरीला काही चिटकलेलं नाही. आता त्याला थोडं थंड होऊ देऊया आणि त्यानंतर आपण त्या ढोकळ्याच्या चारी साईडने त्याला व्यवस्थित असं एकदा सुरीच्या साहाय्याने फुलून घेऊया, त्या जेणे ती लवकरात लवकर ढोकळा निघेल. आणि नंतर आपण त्याच्यावर एक प्लेट ठेवून त्याला उलटं करून घेऊया आणि तुम्ही बघू शकता ढोकळा हा व्यवस्थित झाला की व्यवस्थित असा निघून जातो. तर तुम्ही बघू शकता छान असा ढोकळा झालेला आहे. आणि त्यानंतर आपण आता त्यावर
तडका देणार आहोत. त्यामध्ये मी आता एका कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये थोडी मोहरी, जिरं घालून हिरवी मिरची घातली आहे आणि नंतर त्यावर आता आपण कढीपत्ता घालूया. कढीपत्त्याने छान अशी चव येईल. तर आता आपण त्याच्यावर आता ढोकळ्यावर घालूया. व्यवस्थित असा तडका घालून घेते आहे आणि त्यानंतर आपण त्याचे आता काप करून घेऊया. तर आता बघू शकता, तुम्हाला हवे असेल तेवढे तुम्ही साईजचे त्या ढोकळ्याचे काप करू शकता. तर मी आता त्या सुरीने त्याला व्यवस्थित असे कट करून घेते आहे आणि त्यानंतर आपला तयार आहे गरमागरम असा ढोकळा. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि असा मऊसूत असा आपला ढोकळा झालेला आहे. तुम्ही याला टोमॅटो केचपसोबतसुद्धा सर्व करू शकता किंवा दाण्याच्या चटणीसोबतसुद्धा सर्व करू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर विधा किचन रेसिपीला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching.